नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे चव आणि बरंच काहीमध्ये. आणि आजच्या छोट्याशा एका व्लॉगमध्ये, म्हणजे ना हल्ली माझे जास्त व्लॉग शूट करणं आणि अपलोड करणं होत नाही आहे, तरी त्यातल्या त्यात मी आज एक छोटासा व्लॉग अपलोड करते. आणि आज सकाळची सुरुवात खूप मस्त झाली. सकाळपासून असं पाऊस चालू होता ना, आपल्या अंगणात झाडाला खूप छान फुलं आलेली, जास्वंद, गुलाब, तर ती फुलं देवाला वाहिली आणि मस्त अशी आपली रोजची नेहमीची पूजा केली आणि ते किती प्रसन्न वाटतंय बघा. त्यानंतर मग मस्त नाश्ता केला पोटभर आणि मग आज आपल्याला जायचं आहे ते सोनोग्राफी करण्यासाठी, ती म्हणजे 9व्या महिन्याची सोनोग्राफी आणि ही आता आपली शेवटची सोनोग्राफी आहे. तर मग आम्ही दोघं आता आलो आहोत इथे सोनोग्राफी करण्यासाठी. आपला नंबर येण्यासाठी वेळ होता, तर मग इथे जरा वेळ आम्ही वाट बघत बसलेलो. त्यानंतर मग तितकीच एक्साइटमेंट देखील होती आणि तशी प्रत्येक वेळी पहिल्या महिन्यापासून सोनोग्राफीसाठी एक्साइटमेंट असते बाळाला बघण्यासाठी आपल्या. आणि तिथे आतमध्ये जास्त व्हिडिओ वगैरे घेणं, फोटो घेणं अलाव नसतं. मग घरी येऊन दुपारचं जेवण केलं, संध्याकाळचा चहा घेतला आणि आम्ही बाहेर निघालो आहे आता परत.
दुपारी आपण सोनोग्राफी करून आलो, त्यानंतर मग घरी थोडा आराम केला आणि मग पुन्हा निघालो आहे आता बाहेर रिपोर्ट घेण्यासाठी. तर रिपोर्ट वगैरे घेऊन झालेत आणि आता घरी चाललो आहे. आणि बाहेर बघा पाऊस सुरू आहे.
त्यानंतर मग घरी जाताना थोडं चीज वगैरे घेतलं, कारण आपल्यालाच घरी जाऊन पिझ्झा करायचा आहे. तसं बाकी सामान ऑलरेडी घरी होतं आणून ठेवलेलं, फक्त चीज वगैरे घ्यायचं होतं. आणि घरी आल्या आल्या लगेच मी इथे पिझ्झा बनवायला घेतला आणि मस्त असं फुल्ली चीज लोडेड पिझ्झा मी बनवते घरच्या घरीच. घरीच अगदी सोप्या पद्धतीने आणि तो देखील तव्यावरती आणि घरात आपलं जे काही साहित्य अवेलेबल असेल त्यापासून झटपट पिझ्झा कसा बनवायचा याची ऑलरेडी रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. तर तुम्ही ती बघितली नसेल आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि इथे आपला मस्त असा पिझ्झा तयार होतो आहे आता.
आलो रिपोर्ट वगैरे घेऊन, बाहेर भरपूर पाऊस चालू आहे आणि इथे मी बनवते मस्त गरमागरम पिझ्झा. पिझ्झा आपला तयार होतोय.
एकीकडे मी पिझ्झा करत होती तर इथे मम्मी मक्के आणलेले ते सोलून त्याचे दाणे काढून घेते. आणि ते बाहेर बघा अजूनही मुसळधार पाऊस चालू आहे आणि आम्ही येताना थोडंफार भिजलो गाडीपासून घरी येईपर्यंत, तर मग छत्र्या सुकायला टाकलेल्या फॅनखाली. आणि ह्यांनी जी मेडिकलची फाईल आहे आपली हॉस्पिटलची, तर ती व्यवस्थित सेट करून ठेवली आणि ह्यांना दिला मस्त असा गरमागरम पिझ्झा. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी पिझ्झा खाल्ला मस्त. आणि तोपर्यंत इथे एक एक पिझ्झा मी करत होती गरमागरम आणि एकेकाला आणून देत होती.
बाहेर चालू होता जोरदार पाऊस आणि आम्ही सगळ्यांनी मस्त असा गरमागरम पिझ्झाचा आनंद घेतला. त्यानंतर मग थोड्या वेळाने जेवण केलं आणि आज जरा लवकरच झोपायला घेतलं, कारण उद्या सकाळी पुन्हा आपल्याला बाहेर जायचं आहे. आणि सकाळी बघा रात्रभर देखील पाऊस चालूच होता आणि सकाळपासून सुद्धा मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि ते मम्मी बिछाना आवरते. त्यानंतर मग सकाळचं चहा पाणी आपलं घेतलं, नाश्ता केला आणि आपल्याला बाहेर जायचं आहे. तर मग म्हटलं लवकर उठून पटापट आवरूया. बाहेर म्हणजे काल आपण गेलो होतो आपली 9व्या महिन्याची सोनोग्राफी करायला, तर मग त्याचे रिपोर्ट आपण आणले संध्याकाळी आणि आता ते दाखवण्यासाठी आपल्याला जायचं आहे आपल्या हॉस्पिटलमध्ये. तर मग नाश्ता वगैरे सगळं आवरून आम्ही लगेचच निघालो दवाखान्यात जाण्यासाठी. बाहेर देखील मस्त असं पावसाळी वातावरण होतं सगळीकडे आणि दवाखान्यात जायचं असेल तर आम्ही सकाळी लवकरच निघतो, जेणेकरून लवकर काम होतं आणि पटकन बरं पडतं. नंतर मग दिवसभर आपली जे काही कामं असतील, परत ह्यांनासुद्धा कामावर जायचं होतं. मग आम्ही दवाखान्यामध्ये रिपोर्ट वगैरे दाखवून आलो, आपलं जे रुटीन चेकअप असतं ते झालं. त्यानंतर मग एका ठिकाणी आम्ही मसाला डोसा खाल्ला, थोडी भूक लागलेली तर, आणि खावासं देखील वाटत होता. त्यानंतर मग आम्ही लगेचच घरी आलो निघालो, कारण ह्यांना मला घरी सोडून पुन्हा कामाला जायचं होतं. आणि आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करते. लवकरच भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.